नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोपी, झटपट होणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही खुसखुशीत रेसिपी, ते म्हणजे उरलेल्या भाताचे पापड कसे बनवले जातात ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर ही रेसिपी अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे, तितकीच टेस्टी आहे. चला तर मग एक टोपभर रात्रीचा भात उरलेला आहे, तर त्या भाताचे आता आपण पापड बनवणार आहोत. तर बघा, यासाठी भात मस्त शिजलेला पाहिजे. तर दोन प्रमाणामध्ये मी हा भात वाटून घेणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये आपल्याला कडकडीत पाणी गरम टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि हा भात फ्रीजमध्ये ठेवलेला नको. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला असेल तर 2 ते 3 तास आधी तुम्ही हा भात वर काढा आणि नंतर हे पापड बनवायला घ्या. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक याची पेस्ट करायची आहे. जर तुम्ही भातामध्ये मीठ टाकेल असेल तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा पापडखार. जर पापडखार नसेल तर तुरटी टाका आणि तेही नसेल तर खायचा सोडा टाका. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण आज उरलेल्या भाताचे पापड बनवणार आहोत. रेसिपी आहे ना खूप सोपी, तितकीच बनवायला मजेशीर. पापडखार आणि मीठ मस्त एकजीव होईपर्यंत मिक्स करा आणि झटपट पापड तयार करा. तर प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून काढा, नीट पुसून घ्या आणि त्यावरती पापड बनवा. एक एक पळीने पापड आपल्याला बनवायचे आहे. तर बघा, मी आपल्याला दाखवते त्याप्रमाणे पापड बनवायचे आहे आणि जास्त पातळ बनवायचे नाही, जाडसरच ठेवायचे. मी ज्याप्रमाणे पापड बनवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला पापड बनवायचे आहे. या पापडामध्ये तुम्ही इतर साहित्यही टाकू शकता, परंतु ज्याप्रमाणे गावासाईडला गव्हाच्या चिकाचे पापड बनवतात तर त्याला पानोळे म्हणतात किंवा गव्हाच्या चिकाचे पापड म्हणतात, तर त्याचप्रमाणे मी हे पापड बनवणार आहे, म्हणून यामध्ये काहीही टाकलं नाही. तर तुम्ही कढीपत्ता, लाल मिरची, जिरे इत्यादी साहित्य टाकू शकता आणि पापड बनवू शकता. याच प्रकारे आपल्याला सर्व पापड बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे पापड 2 दिवस सुकवायचे आहे. मस्त कडकडीत उन्हामध्ये पापड सुकवून घ्या आणि हवाबंद डब्यात साठवून ठेवा. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे वाळवणीचे पदार्थाच्या रेसिपी येणार आहेत, तर तुम्हाला आवड असल्यास ते बघू शकता. तर पापड मस्त कडकडीत होईपर्यंत सुकवायचे आहे. तर बघा, पापड मस्त सुकून झालेले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर हे पापड दिसत आहे. तर आता आपण तळून बघू.
बाजूला गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पापड तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता की किती मोठा आपला पापड तळून झालेला आहे आणि हुबेहूब आपल्या गव्हाच्या चिकाच्या पापडासारखा दिसत आहे. आणखी 1 ते 2 पापड तळून बघू. अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच लगेच विरघळतात असे हे पापड तयार होतात. जास्त झंझट नाही, अगदी सोपी आहे आणि झटपट तयार होतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर अवश्य करून बघा आणि खाऊन बघा. आणि हे पापड आंब्याच्या रसासोबत अतिशय भन्नाट लागतात. तर बघा, पापड मस्त तळून झालेले आहे आणि किती फुगलेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, खाऊन बघा. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर तुम्ही बघितलेलं आहे पापड किती मोठा झालेला आहे आणि पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहेत आणि बघा खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. विशेष म्हणजे तळल्यानंतर या पापडांना तेल राहत नाही, म्हणजे पापडांना तेल जास्त लागत नाही. सुके सुके पापड तळून तयार होतात. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.